पण आध्यात्मिक साधकांची, आध्यात्मिक पारमार्थिक काही प्रगती करू पाहणाऱ्यांची कुळदेवता म्हणून तुझा मी इथे तुझी स्थापना करतो आहे. आणि मग त्या पद्धतीने ती भगवती आजही प्रत्येक साधकाला साह्यभूत ठरते. जो साधक तिच्या पायाशी जातो त्याची परमार्थिक उन्नती, त्याला त्या मार्गामध्ये काही योजना पुढे नेऊन ठेवण्याचं कार्य ही सप्तशृंगी माता करत असते. आजही तिचं ते कार्य जोमाने चालू आहे. आजही अनेक अशा अधिकारातली मंडळी आजही आहेत, पण काही समाजापुढे आहेत, काही समाजापासून फटकून राहत आहेत. ती सगळी मंडळी ह्या भगवतीच्या दर्शनाला जातात. याच्यामधलं एक ठळक उदाहरण आपण जर घ्यायचं झालं तर समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा त्यांच्या पर्यटनामध्ये, त्या काळी तर मोगलांचा फारच सुळसुळाट होता, मूर्ती भंजक म्हणूनच त्यांची प्रसिद्धी होती, पण त्यांची नजर ह्या भगवतीकडे काही वळली नाही. त्यांच्या त्या मूर्ती भंजनापासून भगवती वाचली आहे. कारण ती त्यावेळेला दुर्गम अशा डोंगरामध्ये होती, तिथे जाणार कोण, तिची ख्यातीच त्यावेळेला अशी काही पसरलेली नव्हती, कारण तिचा शोधच लागलेला नव्हता. शोध लागलेला नव्हता ह्याचं कारण असं आपण म्हणू शकू की रामदास स्वामींचा जो काळ आहे आणि एकंदरच मुघलांचं जे आक्रमण आहे त्याच्यामध्ये आपल्या देवदेवता लपवून ठेवण्याची जी एक वृत्ती पसरली होती समाजामध्ये, अतिशय योग्य होती ती, कारण शेवटी आपल्याला आपले देव तारायचे होते ना. देव देवांना तारतातच, पण ते आपल्याला पण तारण्याची बुद्धी देतात. त्या पद्धतीने हे भगवतीचं स्थान अतिशय असं लपवून ठेवले गेलेलं होतं, लोकांना माहिती होती भगवती. समर्थ रामदास स्वामी जेव्हा तिच्या दर्शनाला आले, त्या डोंगरावरती आले, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्या भगवतीच्या समोरच एक धुनी लावून एक गोसावी बसलेला होता त्यावेळी. तर त्यांनी त्या गोसाव्याची भेट घेतली आणि त्यांचं तिथे काहीतरी बोलणं झालं. भगवतीच्या त्या दर्शनाने ते सगळं भव्य रूप बघून रामदास स्वामी सुद्धा स्तिमित झाले. त्यांचे सगळे अष्टसात्विक भाव जागृत झाले. अर्थात तेही शून्य होतं, त्याच भगवतीकडनं, त्याच शिवाकडनं आलेलं हे शून्य होतं. आणि रामदास स्वामी सुद्धा हनुमंताचा अंशावतार होते. आणि हनुमंत हा कोणाचा अवतार आहे? तर अंजनी होती वानरी, तिने प्रार्थिला त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा. ते हराने मानिले, महारुद्र पोटी आले, अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळीने. मग तेथे शंकरा कारण आडन आले वानरपण.
मग ह्या पद्धतीने तो हनुमंताचा अवतार म्हणजे महारुद्रच आहे की. मग त्या महारुद्राचा हा अंशावतार रामदास स्वामी ते त्या भगवतीच्या पायाशी आल्यानंतर तो साधू म्हणाला की भगवती को भोग चढाना है ना, आता भोग चढाना है, काय भोग चढवायचा? तर आसपास जी कंदमुळं त्या साधूला मिळालेली होती त्या धुनीत घालून त्यांनी ती भाजलेली होती. तर रामदास स्वामी म्हणाले एवढाच भोग चढवायचा है, हाँ मैया तो यही पाती है भाई, इधर है क्या? और मैया को जाने, मैया का भोग क्या है तो वो मैया जाने, अभी दूसरा भोग कहाँ से लाएंगे? म्हणजे साधूचं म्हणणं असं म्हणणं होतं की देवांना सुद्धा किंवा ह्या भगवतीला सुद्धा अज्ञातवासात राहावं लागतंय, कारण म्लेंछ माजलेले आहे. पण शिव छत्रपतींचा आविष्कार तर झालेला होता, त्यांच्याकडनं त्यांना तो चाप लागत होता. तुळजाभवानीच्या स्वरूपात पूर्ण आशीर्वाद शिवछत्रपतींना दिलेलाच होता. मग रामदास स्वामींनी तो भोग चढवायला तिथे त्या देवी पुढे गेली, त्या गोसाव्याबरोबर नैवेद्य दाखवला. आणि आपल्याकडे नैवेद्य आरतीची पद्धत आहे. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर त्याचं रूपाचं गुणगान करायचं, आर्त भावाने त्याची आरती करायची. मग इथे तर आता काय प्रसंग घडला, तो नैवेद्य दाखवल्यानंतर त्या भगवतीच्या समोर उभं राहिल्यानंतर आपोआप समर्थ रामदास स्वामींच्या मुखातून देवीची स्तुतीपर आरती आळवली गेली. कोणती आरती होती ती? आता अश्विन शुद्ध पक्षी आंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदेपासूनी घटस्थापना ती करुनी हो, मूल मंत्र जप करुनी भवते रक्षक ठेवुनी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो, उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णुतीचा हो. ही आरती त्यावेळेला समर्थांच्या मुखातून स्फुरली आणि ती यथासांग आरती केल्यानंतर मग तो प्रसाद त्यांनी तो कंदमुळांचा ग्रहण केला. अर्थात ती आरती त्यावेळेला काही कोणी लिहून घेतली नाही त्या गोसाव्यांनी, पण समर्थांच्या स्मृतीमध्ये ती लख कोरली गेली होती. आणि ती आरती नंतर कल्याण स्वामींनी लिहून काढली आणि तेव्हापासून ती आरती नवरात्रातल्या नवरात्रोत्सवामध्ये देवीसाठी म्हटली जाते. आज लाखो लोकांना ती आरती मुखोद्गत आहे आणि तो कुळाचार पण आहे की नवरात्रातल्या 9 दिवसामध्ये सकाळ आणि संध्याकाळ, म्हणजे दुपारी नैवेद्य आरतीच्या वेळेला पण, काही जण सकाळच्या पूजेच्या वेळेला पण, आणि संध्याकाळी धूपारतीच्या वेळेला तर म्हणायचीच म्हणायची धूप घालून. अशी ही कुळाचाराची पद्धत आहे. इतकी सुंदर आणि अप्रतिम आरती आहे.
की पहिल्या दिवसापासून जगदंबेचं रूप कसं काय दिसायला लागतं, कशी ती प्रगट होते, ह्याचं संपूर्ण वर्णन, अतिशय सौंदर्यपूर्ण वर्णन त्या आरतीमध्ये रामदास स्वामींनी केलेलं आहे. आणि मग असं झालं की त्या दर्शनाला तिथे माधवनाथ महाराज गेलेले आहेत, त्या भगवतीचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. आणि मग त्यानंतर माधवनाथ महाराज हे सगळा अज्ञातवास, हे तपोबल, ही ध्यानधारणा, ही साधना उपासना यांनी जेव्हा पूर्णतः पुन्हा झळकायला लागले, म्हणजे ते वेगळंच होतं ते झळकणं. त्यानंतर ते चित्रकूट करवी येथे आले आणि मग नंतर तिथेच राहिले आणि तेव्हा त्यांनी त्या गादीचा स्वीकार केलेला आहे. मग ते गादीवरती बसले तिथे आणि मग त्यांच्या तिथे त्या लीला चालू झाल्या, मग अनुग्रह सुरू झाले, दीक्षा सुरू झाल्या, मंत्रोपदेश सुरू झाले, अधिकार निर्माण झालेलाच होता. त्या अधिकाराचा आता पूर्णतः मोठा असा वटवृक्ष झालेला होता आणि त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये अनेक परमार्थाची आस असणारी मंडळी येत होती. माधवनाथ महाराज त्यांनाही सनाथ करत होते अनुग्रह देऊन. आता गोपाळदास महंतांच्या बाबतीमध्ये आपण एक बघितलं की सदाशिव रंगनाथ वानवळे हे गोपाळदास महंतांना फार मानत असत आणि त्यांच्याकडे त्यांचं नित्य जाणं येणं असे. त्याच वेळेला माधवनाथ महाराजांनाही ते भेटत असत, कारण ते माधवनाथ महाराज गोपाळदास महंतांकडे वारंवार येत असत. तर झालं असं की ह्या वानवळ्यांची कोणावरतीही निष्ठा नव्हती. ते फक्त गोपाळदास महंतांना मानत असत, अन्य साधूंना ते मानत नव्हते. त्यांच्या दृष्टीने ते सगळं झूट होतं की मी ज्यांना मानतोय तेच बाबा, याच्या पलीकडे मला दुसऱ्या कोणाचं काही सांगत जाऊ नका, इतका त्यांच्या मनामध्ये तो आपपर भाव होता दुसरा. तर गोपाळदास महंतांनी त्यांना ह्या सगळ्या भ्रांतीतून बाहेर काढायचं ठरवलं आणि ते म्हणाले, अरे तुला तर अनुग्रह घ्यायला पाहिजे, दीक्षा घ्यायला पाहिजे, तुला मंत्र पाहिजे. तर ते म्हणाले मग गोपाळदास महंतांना, मग तुम्हीच द्या की मला. नाही म्हणाले, तुझं जिथे घर आहे ना त्या घरातच तुला जावं लागेल आणि त्या घर मालकाचेच तुला पाय धरावे लागतील. तर म्हणे असा कोण आहे? मग गोपाळदास महंतांनी त्यांना सांगितलं की तुझं काम माधवनाथ महाराजांकडे, माझ्याकडे नाही. आणि मग एकदा माधवनाथ महाराज तिथे आलेले असताना नाशिकला काळ्याराम मंदिरामध्ये हा गोपाळदास महंत काळ्यारामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीच्या बसला असे असं दासगणूंच्या उभ्या आहेत गोपाळदास महंतांच्या बद्दलच्या.
मग तिथे माधवनाथ महाराज आलेले असताना गोपाळदास महंतांनी त्यांना सांगितलं की ह्यांच्यावरती अनुग्रह करा, ह्यांना दीक्षा द्या. आणि तेव्हा माधवनाथ महाराजांनी त्यांना दीक्षा दिली. नाथपंथी यांचीच असतात ती दीक्षा, मंत्र दीक्षा दिली. आणि त्यांना जे काही आचरण करायचं आहे सनाथ केल्यानंतर त्यांना ते सगळं सांगितलं. मग त्यावेळेपासून वानवळ्यांची म्हणजे तात्यासाहेब वानवळे, सदाशिव रंगनाथ वानवळे असं त्यांचं नाव, त्यांची निष्ठा माधवनाथांवर बसली, कारण ते त्यांचे गुरु झाले आणि हे त्यांचे शिष्य झाले. तेव्हा माधवनाथ महाराजांनी त्यांना उपदेश केला, अरे हे आम्ही सगळी भावंड आहोत, या भूतलावरती कशासाठी अवतरलो तर पदनतांना तारावया किंवा हे समाज प्रबोधनासाठी आणि संसारी माणसाला परमार्थाच्या वाटेवरती नेण्यासाठीच तर आमचे अवतार कार्य आहेत. मग तू हा मोठा तो छोटा, मी यांना मानत नाही त्यांना मानत नाही, हे स्वामी मला पटत नाही, ते महाराज मला पटत नाहीत, असा बुद्धिभेद करण्यात काही अर्थ नसतो. एक तत्व कसं आहे, गुरुतत्व हे एकाच ठाईच कसं एकवटलेलं आहे आणि हे सगळी जी रूपं आहेत ती गुरुतत्वाचाच आविष्कार कसा आहे ह्याचं अतिशय सखोल ज्ञान माधवनाथ महाराजांनी त्यांना दिलं. त्यांनी त्यांना एवढंच सांगितलं की आस्ती भाती प्रिया ह्या तीन गोष्टींच्या त्रिसूत्रीवर तुला चालणं आवश्यक आहे. नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास आहे. मग माझं नाव माधवनाथ महाराज आहे, हे गोपाळदास महंत आहेत, तिकडे गजानन महाराज आहेत, मग आणखीन कोणी आवली आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, माझे गुरु विठ्ठलनाथ महाराज आहेत, त्यांचे गुरु गुप्तनाथ महाराज आहेत. अरे हे गुरुतत्व एकच आहे, ते एक संध आहे, बेमालूमपणे एकमेकाशी जोडलं गेलेलं आहे. फक्त रूपाचा आविष्कार वेगळा वेगळा आहे, नामाचा आविष्कार वेगळा आहे. त्यांचं नाव हे आहे, ह्यांचं नाव ते आहे. मग नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास असल्या कारणाने तुला ही भ्रांती आजवर होती. पण जेव्हा मी तुला जाणीवेमध्ये म्हणजे भातीमध्ये स्थित केलेला आहे तेव्हा तुला हा सगळा भ्रम तुझा निमाला पाहिजे. आणि त्या पद्धतीने मग सदाशिव रंगनाथ वानवळ्यांचा तो भ्रम निमाला होता. मग त्यांना ते एक तत्व सगळीभर दिसायला लागलं होतं आणि त्यांच्या मनातलं ते मळब होतं, मी ह्यांना मानणार नाही, मी त्यांना मानणार नाही, ते दूर झालं. मग एकदा गोष्ट अशी घडली, आता हे सगळा अनुग्रह वगैरे झालाय, ते त्यांचे शिष्य झाले माधवनाथ महाराजांचे. मग एकदा असं घडलं की सदाशिव रंगनाथ वानवळे एका गृहस्था समवेत भले शेगावासी पातले महाराजांच्या दर्शना. ओव्या आहेत असं गणू महाराजांचे.
तर हे शेगावला आलेले आहेत महाराजांच्या दर्शनाला, गजानन महाराजांच्या. तेव्हा गजानन महाराज त्यांच्या पलंगावरती चिटक्या वाजवत बसलेले होते. वानवळ्यांना पाहताच महाराज असे बोलले की अरे अरे अरे, की काय? तर त्यांना काही समजेना की असं का बोलतायत हे. अरे अरे काय हे म्हणण्यासारखं माझ्या हातनं काही विचित्र कृत्य घडलं का? पण महाराजांनीच त्याची उकल केली. अरे तुम्ही जरा आधी आला असतं तर किती बरं झालं असतं. तुमचे गुरु माधवनाथ आत्ताच एवढ्यातच इथे भोजन करून निघून गेले. तुम्ही थोडं जर आधी आला असतात तर तुमच्या गुरूंची भेट तुम्हाला इथेच झाली असती, तुमची चुकामुक झाली नसती. ठीक आहे, आता काय करणार? तर माधवनाथ महाराज इथे येऊन जेवून गेले हे जेव्हा वानवळ्यांना कळलं तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला की त्यांच्या माहितीप्रमाणे माधवनाथ महाराज तर आता चित्रकूट करवी येथे आहेत आणि मग शेगावला येऊन जेवले असं गजानन महाराज म्हणतात, नेमकं काय समजावं? तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, खरंच तुमचे गुरु आता इथे माझ्याबरोबर भोजन करून गेले, पण एक गोष्ट मात्र मी विसरलो. कुठली विसरलो गोष्ट? तर त्यांना भोजनोत्तर तुमच्या गुरूंना विडा द्यावा हे काय माझ्या ध्यानात आलं नाही, मी कसं काय विसरलो मला कळलंच नाही. पण आता ठीक आहे, तुम्ही जर आलेला आहात तर तुम्ही आता एक काम करा, आता इथं आलेला आहात, इथून असेच तुम्ही चित्रकूट करवीला जा, काय जो प्रवासाचा कालावधी असेल तो, पण मी तुमच्या गुरूंचा जो विडा इथे राहिलेला आहे तो विडा तुम्हाला देतो, तो नेऊन तुम्ही तुमच्या गुरूंना द्या आणि त्यांना तो भक्षण करायला सांगा. आणि त्यांनी मग गजानन महाराजांनी काय केलं, दोन हिरवीगार रसरशीत ताजी अशी विड्याची दोन पानं फक्त वानवळ्यांच्या हातात दिली आणि त्यांना सांगितलं, मी जे आता सांगतोय ना ते तिथं जाऊन म्हणा बरं का. की काय म्हणा तिथे, की म्हणा साथे भोजन हुआ, बीडा तुम्हारा याही रहा, तो आम्ही आणीला पहा, नाथा तुम्हा द्यावयास. हेच म्हणायचं बरं का तिथे जाऊन, असं गजानन महाराजांनी पुन्हा पुन्हा त्यांना बजावलं. आणि मग वानवळ्यांना ते सगळं ते अलौकिक बघूनच म्हणजे त्यांचं डोकंच काम करत नव्हतं, अक्षरशः ब्लँक झालं होतं असं आपण म्हणू. त्यांनी ती दोन विड्याची पानं घेतली आणि मागचा पुढचा काही विचार केला नाही. आदेश काय मिळालाय गजानन महाराजांचा की असंच चित्रकूट करवीला जायचं. मग ते मजल दर मजल करत चित्रकूटला कधीतरी ते जेव्हा पोचले आणि त्यांनी त्यांच्या त्या थैलीतनं पडशीतनं जे काय त्यांचं सामान होतं, ती विड्याची जी दोन पानं अतिशय जपून ठेवलेली होती ती काढली विड्याची पानं, आणि ती त्या पिशवीतनं काढल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं, अरे शेगावामध्ये जी हिरवीगार रसरशीत टवटवीत अशी जी पानं होती विड्याची एकदम ताजी, ती तशीच्या तशी अजूनही आहे, ती पानं सुकली नाहीत.
ती कोमेजली नाही. त्यांच्यामधलं ते रंगद्रव्य, ते हरितद्रव्य, तो ताजेपणा, तो रसरशीतपणा, ते रसपूर्ण जे पान आहे, ती दोन पानं तशीच आहेत. आणि मग त्यांनी मागचा पुढचा विचार न करता ती पानं घेऊन ते माधवनाथांच्याकडे गेले आणि त्यांना ती पानं अर्पण करून त्यांनी जी काय हकीकत घडली होती तो निरोपही सांगितला की साथे भोजन हुआ, बिडा तुम्हारा याही रहा, तो आम्ही आणीला पहा, नाथा तुम्हा द्यावयास. आणि ती पानं त्यांनी माधवनाथांच्या हातात दिली. आणि अर्थातच कुतूहलापोटी सदाशिव रंगनाथ वानवळ्यांनी महाराजांना विचारलं, माधवनाथ महाराजांना, की महाराज खरंच तुम्ही त्या दिवशी शेगावामध्ये भोजनाला आलेला होतात का? तेव्हा माधवनाथ महाराज अतिशय गूढ असं हसले आणि ते म्हणाले, अरे आम्ही भोजन केलं ही सत्य गोष्ट आहे, एकत्र भोजन केलं ही सत्य गोष्ट आहे, फक्त आम्ही देहाने तिथे नव्हतो. जेव्हा शेगावामध्ये त्या दिवशी गजानन महाराज भोजनाला बसले त्यावेळेला पहिला घास मुखामध्ये घालण्याच्या आधी त्यांनी आमचं स्मरण केलं आणि त्या स्मरणामुळे आम्हालाही तिथं भोजन करायची आवश्यकता वाटली. आम्ही तिथं ते आमंत्रितासारखं भोजन केलं, पण हे सूक्ष्मामध्ये घडलेलं काम आहे, प्रत्यक्ष स्थूल देहाने आम्ही तिथे उपस्थित नव्हतो. भोजन समयी त्यांनी माझं स्मरण केलं, तीच ही आमची अलौकिक भेट असं समज. अशा रीतीने एकमेकाला आम्ही सततच भेटत असतो असं माधवनाथ महाराज त्यांना म्हणाले. आता माधवनाथ महाराजांना पान सुपारी खायची सवय होती, त्यामुळे जे आवडे जयासी तेच द्यावे तयासी या न्यायाने गजानन महाराजांनी प्रसाद म्हणून काय पाठवलं, दोन विड्यांची पानं. कारण महाराजांना तेही माहिती होतं की माधवनाथ महाराज पान सुपारी खातात. आणि गोपाळदास महंत तर त्यांची चेष्टाच मुळी करत असत की हा पान सुपारी खातो म्हणून, ते त्यांना पान छका असं म्हणत असत. आता पान छका हा शब्द नेमका म्हणजे काय आहे आणि तो गोपाळदास महंतांनी माधवनाथ महाराजांना उद्देशून का म्हटला असावा? ते सतत पान सुपारी खात होते म्हणून का? का पान छका म्हणजे त्याचा अर्थ काय, आपल्याला ते काही कळू शकत नाही. तर या पद्धतीने मग माधवनाथांनी ती पानं घेतली आणि ती खलबत्त्यात कुटून मग त्याच्यामध्ये बाकीचे जे विड्याचं जे साहित्य असतं ते घालून त्यांनी तो विडा कुटला, त्यातला थोडा प्रसाद वानवळ्यांना दिला. आता हा विडा कुटण्याची का पद्धत आहे, तर तांबूल ज्याला म्हणतात तो कुटलेलाच असतो आणि विडा हा त्रयोदश गुणी विडा हा नेहमी कुटूनच खावा असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. याचं कारण त्याचं पचन लवकर होतं आणि तो अन्नपचनास सहाय्यभूत ठरतो.
आता ज्या भगवतीचा आपण उल्लेख केला, सप्तशृंग मातेचा, एकूणच 3.5 शक्तिपीठ जी महाराष्ट्रात आहेत ती आणि देशभरामध्ये जी इतर शक्तिपीठं जी पसरलेली आहेत ती, त्या सगळ्या शक्तिपीठांमध्ये तांबूलाचा नैवेद्य हा देवीला दाखवला जातो. तो कुटलेला तांबूल देवीला अर्पण केला जातो. माहूरला आपल्या हेच लक्षात येतं, तुळजापूरलाही तांबूल असतो, सप्तशृंग गडावरही असतो, महालक्ष्मी कोल्हापूर तिथेही तांबुलाचा नैवेद्य असतो. तर ह्या तांबुलाचं महत्व अपार आहे आणि त्यामुळेच कदाचित गजानन महाराजांनी ही दोन पानं त्यांना पाठवलेली असावी, पानछकाच होते ती म्हणून. मग हे प्रसाद रूपी तो तांबूल त्या वानवळ्यांना पण मिळाला, त्याच्यामधनही काही कृपा झालेली असेल. असे हे माधवनाथ महाराज हे अलौकिक लव असे तपस्वी नाथपंथीय पुरुष होते. गजानन महाराजांचा आणि त्यांचा संबंध या पद्धतीने आलेला आहे. प्रत्यक्षात कधी भेटी घडल्याही असतील, त्याचे तपशील आपल्याला माहीत नाहीत. पण अशा रीतीने एकमेका आम्ही सदैव भेटतो देखा असं गजानन महाराज त्यांना म्हणाले किंवा माधवनाथ महाराज मानवळ्यांना सांगताय. काही प्रवास करायची गरज नाही, एका क्षणात या स्थानावरून त्या स्थानावरती आणि इथून तिथे एका क्षणात हे जे काही आदान प्रदान होतं ते त्या योगी पुरुषांनाच शोभून दिसतं. हे सामान्य माणसांच्या डिंग मारण्याच्या गोष्टी नव्हेत, मर्दुमकी मारण्याच्या गोष्टी नव्हेत. कारण काय, चमत्काराच्या मागे न लागता जर गुरुतत्व आकळायचं असेल तर ह्या गुरुतत्वाप्रती आपल्याला निष्ठा किती ठेवायला पाहिजे, मग आस्था, निष्ठा, भाव हा किती पाहिजे आपल्याकडे, शुद्ध अंतःकरणात ती श्रद्धा कशी पाहिजे, तो भाव कसा ठेवला पाहिजे, तरच ते गुरुतत्व कुठेतरी आकळता येईल. आणि ते गुरुतत्व आकळलं की मगच गजानन अवलिया काय होते, ते पिसेपणाची पासोडी पांघरून जे बसत असत ती पिसेपणाची पासोडी नेमकी काय होती, त्याच पासोडीच्या आतले जे स्तर होते, पदर होते ते काय, आणि मग पानछका म्हणजे काय, हे आपल्याला जाणून घेता येईल जर त्या गुरुतत्वाच्या चरणाशी आपली खरोखर अतिशय हृदयापासून जर श्रद्धा आणि निष्ठा जर जोडली गेली तर. नुसतंच ते पानछका आणि पिसेपणाची पासोडी असं म्हणण्यात काही अर्थ नसतो. किंवा गोपाळदास महंत विक्षिप्त वगैरे होते, तो विक्षिप्तपणा कोणता, ती पिसेपणाची पासोडी कोणती, ते पानछकापण म्हणजे काय, हे त्या तत्वाशी मेळ साधल्याशिवाय कळणार नाही. गुरु इतके सोपे नसतात. शिष्य ही तितके सोपे नसतात. कारण काय, गुरुतत्व कायम शिष्यत्वाची परीक्षा घेत असतो आणि शिष्यत्व हे त्या परीक्षेला पास होत होत त्या गुरुतत्वाचं अवलोकन करत असतं. पायाखाली काटे कुठे आहेत का, का पायाखाली दगड धोंडे आहेत का, तलवारीची धार आहे, याची पर्वाच मुळी त्या शिष्याला नसते. इतका तो त्या पारमार्थिक मार्गावरती गुरुच्याकडे फक्त दृष्टी लावून चालत असतो. मग हे असे जे माधवनाथ महाराज आहेत, ज्यांचं हे विलक्षण चरित्र आहे, त्या माधवनाथ महाराजांनी दिनांक 14 मार्च 1936 रोजी एकनाथ षष्ठीच्या दिवशी आपलं अवतार कार्य संपवलं आणि त्यांनी समाधी घेतली. म्हणजेच जे नाथ होते त्यांनी एकनाथ षष्ठीच्या दिवशीच हा आपलं अवतार कार्य संपवलं. म्हणजे गुढीपाडवा 1857 सालचा गुढीपाडवा आणि 1936 सालची एकनाथ षष्ठी एवढ्या कालावधीमध्ये माधवनाथ महाराजांचं चरित्र घडलेलं आहे. आणि आज जो मध्य प्रदेशातला माळवा प्रांत आहे, त्या माळवा प्रांतामध्ये माधवनाथ महाराजांना मानणारे अनेक व्यक्ती आहेत, अनेक शिष्यगण त्यांचा सगळे सर्वदूर तिथे पसरलेला आहे. माधवनाथ महाराजांचं महात्म्य त्या चित्रकूट करवीच्या परिसरात आणि माळवा प्रांतामध्ये अतिशय प्राबल्याने आपल्याला दिसून येतो. अनेक ही भावंड जशी भूमीवरती आलेली होती, त्यातलं हे संत रत्न माधवनाथ महाराज, ज्यांचं चरित्र आज आपण पाहिलं आणि आपली जी गाथा गजाननाची आहे त्यातले जे चरित्र नायक आहेत आपले, त्यांच्याशी यांचा संबंध कसा होता, तो पान विड्याची पान देण्याचा जो हृदय प्रसंग आपण पाहिला, खरोखर हे सगळं आपल्याला समजतंय, आपल्याला समजून घेता येतंय, आपल्याला पोथीच्या द्वारे त्याचं वाचन करता येते. आपल्यासारखे भाग्यवान आपणच आहोत. आणि ह्या सगळ्या संतांची जी चरित्र दासगणू महाराजांनी या गजानन विजय ग्रंथामध्ये अधोरेखित केलेली आहेत, त्याचा मागोवा घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. या एका कारणास्तव आपण ही सगळी आधीची जे 4-5 संतांची चरित्र बघितली आणि आज आपण जे माधवनाथांचं चरित्र बघितलं त्याचं कारण हेच आहे. तर त्या माधवनाथ महाराजांना आणि ह्याच्या आधी ज्यांची ज्यांची आपण चरित्र बघितली त्या सगळ्यांना आपण विनम्र अभिवादन करूया, त्यांची स्मृती ठेवूया आणि म्हणूया जय गजानन.
जय.